सत्कार्य गणेश डोंगरेसारख्या एका फायटर कार्यकर्त्याची निवड आपल्या प्रणितीताईंनी केली आणि त्यांना राष्ट्रीय कार्य काम काम रेल्वेच्या भूमिकेवर काम करण्याकरता म्हणून संधी दिली. याबद्दल मी प्रणितीताईचं अगोदर अभिनंदन करतो आणि नंतर डोंगरेंचं करतो. डोंगरे धडाडीनं काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यांनी कधी पर्वा केली नाही, सत्ता मिळेल न मिळेल, पण जे आहे त्याच्यातून त्यांनी फाईट केला. सगळा जर भाग बघितला तर अतिशय कठीण अशा प्रकारचा तो भाग आहे, पण त्यातूनही त्यांनी खूप मदत त्या ठिकाणी केली आणि पक्ष वाढवण्याचं काम केलं. सत्ता नसताना देखील आपण सगळे आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जम जमलेला आहात. खरं म्हणजे खूप लेंगदी भाषण, पण मला साडेसातला मी एका कार्यक्रमात होतो, तिथून इथं आलो आणि थोडा वेळ का होईना मी तुमच्या थांबलो. अतिशय चांगली भाषणं झाली. मला वाटतं की ही येणारी निवडणूक म्हणजे तुमचा आमचा वेध घेणारी निवडणूक आहे. आपण आत्तापर्यंत जे जे काय काम केलं त्या कामाचा हिशोब आपल्याला पुरता जनतेला द्यायचा आहे. मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही ज्या तऱ्हेनं या शहरामध्ये काम केलेलं आहे त्या का त्या कामासाठी शहरातील मंडळी, जुनी मंडळी आजही सांगतात, मी जरा दोन तीन दिवस इथं फिरतोय, ह्या तीन पायावर चालणाऱ्या लोकांचं, भारतीय जनता पार्टीचे साथ करणाऱ्या लोकांचं आता काही इथं चालणार नाही. पण ते चालणार नाही म्हणत असले तरीही आपण अंधारात राहू नका. प्रत्येकाने आपण कष्ट केले पाहिजेत. आणि आपलं नेहमी अशा प्रकारचं काम होतं की अमक्याला नाही तिकीट दिलं, तमक्याला काय नाही दिलं, मी नाही येणार, तू नाही येणार. कृपा करून असं करू नका. मला वाटतं ही अतिशय मोलाची संधी तुमच्या पुढं आलेली आहे आणि ही जर संधी तुम्ही घालवली तर मग परत अशा प्रकारची संधी येणार नाही. तुम्ही सुज्ञ आहात. मी आतापर्यंत भाषणं ऐकत होतो की प्रत्येकांच्या मनामध्ये ही तीव्र इच्छा आहे की काँग्रेसला इथं आपण आणलं पाहिजे आणि इथं बसलेले सगळे सहकारी, सगळे सर्व धर्मभावाचे, आपला मेन हेतू सर्वधर्म समभावाचा आहे. आपण कुठल्याही जातीच्या धर्माच्या लोकांच्या करता काम करत नाही. ईश्वर अल्लाह तेरे नाम अशा प्रकारच्या महात्मा गांधीजींनी दिलेल्या दीक्षातून, शिक्षेतून आपण हे काम करतो आहोत.
सर्व काही ज्युनियर सर्व महिला भगिनी आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, प्रथमतः आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते की आपण सगळे इथपर्यंत आलात. हे काँग्रेस कमिटी हे आपलं मंदिर आहे, आपलं मस्जिद आहे, आपलं चर्च आहे, आपलं सगळंच आहे. आणि इथूनच इथूनच ह्या आणि हे संविधानच आपलं, आपली गीता आहे, आपलं बायबल आहे, आपलं कुराण आहे. त्या संविधानाची शपथ घेऊन, त्या संविधानात विश्वास ठेवून आपण इथपर्यंत आलो आहे. ह्या इथून, ह्या वास्तूतूनच या सोलापूरचं भवितव्य लिहिलं जातं, अजूनही लिहिलं जाणार आहे, ह्याचा मला ठाम विश्वास आहे. अजूनही ट्रम्प बोलतोय की भारताला माझं ऐकावं लागलं, भारताने मी बोललो तसं भारताने केलं. मोदीजी, तुमच्यामुळे आपलं देश जगभरात अतिशय कमकुवत आणि कमजोर दिसू लागलाय. ह्याचे कारणीभूत तुम्ही आहेत. हा पाप तुमच्या हातावर आहे की तुम्ही आपल्या देशाला एवढं कमजोर आणि कमकुवत दाखवलं जगासमोर. हा आपण सांगायला पाहिजे होतं, का नाही सांगत आहात तुम्ही की विजय भारताचा झाला? का नाही सांगत आहात तुम्ही की ऑपरेशन सिंदूरमध्ये विजय भारताचा झाला? सांगत नाही आहेत, कारण का घाबरले, टणकले. ह्या गोष्टी आपण लोकांपर्यंत नेणं गरजेचं आहे, कारण का हा देशाचा विषय आहे, देशभक्तीचा विषय आहे, हा भारतीय असण्याचा विषय आहे, हा सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टचा विषय आहे की मोदीजींनी एवढं कमजोर आपला देश दाखवले, एवढं कमजोर आपला देश ह्या जगात कधीही दाखवलं गेलं नव्हतं. हे बोला, हे बोलण्याची गरज आहे. अजितदादा म्हणतात की कर्जमाफी सारखं इलेक्शनच्या आधी सगळं बोललेलं असतं, इलेक्शनच्या नंतर हे करायचं नसतं. म्हणजे लोकांचा वापर करून सत्तेत आले. लाईट बिलचं, लाईट बिल माफाच माफीचं असेल, काल तर ते लोणीकरनी कहर केला, म्हणाले शेतकऱ्यांचा बाप मोदी आहे. बाकीचे सहा आमदार बोलणार नाही आहेत, बाकीचे बीजेपीचे लोक बोलणार नाही आहेत, एकमेव काँग्रेस पक्षच बोलणार आणि बोलायला पाहिजे याच्या विरोधात. आणि आपण उठाव केल्याशिवाय ही लोक करणार नाही आहेत. आणि म्हणून त्याची तयारी करा, त्याची तयारी करा, आजपासून तयारी करा, कालपासून आपण तयारी करूया. त्या महानगरपालिकेवर झेंडा काँग्रेसचा फडकवलाच पाहिजे आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर आणि सत्तेत.
नाही, सत्तेसाठी नाही, पण लोकांना या भाजपने केलेल्या अन्यायापासून मुक्त करण्यासाठी काँग्रेसचा झेंडा सर्वसामान्यांना ताकद देण्यासाठी, कामगारांना, शेतकऱ्यांना ताकद देण्यासाठी काँग्रेसचा झेंडा फडकवला पाहिजे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, संविधानाचं रक्षण करण्यासाठी काँग्रेसचा झेंडा फडकवणं गरजेचं आहे. आणि एवढा अन्याय केलाय त्यांनी, तुम्हाला माहिती आहे, तुमच्या समोर आहे, रोज उठून एक नवा अन्याय भाजप करत असतं, ते आपण बोलायला पाहिजे. लोकांमध्ये ती भावना निर्माण करणं, जागृत करणं, ती भावना तीव्र करणं, त्याच्यासाठी पैसे लागत नाही. घरोघरी जाऊन फक्त हे जे विष पेरलंय आणि जो अन्याय लोकांवर होत आहे, महागाईच्या महागाईला घेऊन स्मार्ट मीटर असेल, पाणी असेल, घाण असेल सोलापुरात होणारी, विमानतळाचा विषय असेल, गोरावाडीचा विषय असेल, रस्त्याचा विषय असेल, फ्लायओव्हरचा विषय असेल, अनेक विषय आहेत आणि त्याच्याबद्दल आपण बोलणं त्या ठिकाणी उद्यापासून गरजेचं आहे. अलायन्स करायचा का नाही ही काल चर्चा झाली आणि ते त्या त्या महानगरपालिका क्षेत्रावर आणि त्या त्या जिल्हा परिषद क्षेत्रावर पक्षाने सोडला आहे. मग तो आपला निर्णय चेतन भाऊ सगळ्यांचा की काय त्या बाबतीत निर्णय घ्यायचा, आणि जसं सगळेजण म्हणतील तसं त्या प्रकारे आपल्याला वरिष्ठांना तो त्या ठिकाणी निरोप पाठवायचा आहे. किती किती फायदा किती तोटा हे सगळे वरिष्ठ त्या ठिकाणी ठरवणारच. पण जसं चेतन भाऊ म्हणतायत, एकशे दोन लोकांनी तयारीला लागावं उद्यापासून आणि सगळ्या जणांनी आपापल्या प्रभागात आपापल्या वॉर्डात काम करणं गरजेचं आहे. काल काही दिवसापूर्वी राहुलजींनी ट्विट केलं ईव्हीएम बद्दल, म्हणजे चार महिन्यामध्ये मतदारसंख्या वाढली त्याबद्दल. पण पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी त्यांच्या कराड मतदारसंघाचा चांगला अभ्यास केला आणि ते काल आमच्या समोर सांगितलं. त्यांनी जो अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये जे मतदार वाढले हे कॉर्पोरेशनला पण शंभर टक्के होण्याची शक्यता आहे. त्यांनी सांगितलं की त्यांच्या मतदारसंघात बाजूच्या मतदारसंघाच्या लोकांची नावं आली आणि त्यांनी त्या लोकांनी तीन चारदा मतदान केलं असं त्यांच्या डोळ्यासमोर आलं आणि त्यांनी ते पकडलं. म्हणून त्या बाबतीत सतर्क करा. मी हात जोडून विनंती करते की बूथ वाईज जी आपली वोटर यादी आहे ती उद्यापासून चेक करायला सुरू करा. वॉर्डाचा असतं, प्रभागाचं असतं, म्हणून छोटं असतं, सोपं असतं, तुम्ही नजरेत ठेवू शकता कोण काय करतं, तुम्ही सगळ्यांना नावानिशी ओळखत असता. म्हणून तिकडे जर आपण जिंकू शकलो बूथ लिस्टवर तर तुम्ही इलेक्शन जिंकला. हे माझ्याकडून लिहून घ्या, काळ्या दगडावरची रेघ आहे. पण पण तिकडे जर तुम्ही भाजपला काय करू दिलं आणि आतापासून नंतर करूया नंतर करूया, तर मग ते लोक शंभर टक्के ईव्हीएम मॅनिप्युलेट करणार. त्यांनी ते तयारीनिशी आले. पण लोकसभेत पण केलेलं, लोकसभेत केलेलं असं नाहीये सर, पण जे मी म्हणाली भावना एवढी तीव्र होती लोकांमध्ये की त्यांनी सगळ्यांनी वन साइड मतदान केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी विधानसभेत अजून मॅनिप्युलेट केलं. एवढ्या प्रमाणात लोकसभेत केलं नव्हतं. पण आता ही वेळ आहे की आपण सगळ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. जे जात पात धर्माची घाण करणार आहे त्याच्या विरोधात आपण उभं राहून त्यांनी केलेला अन्याय जो आहे, धर्माच्या नावावर त्यांनी केलेला जो अन्याय आहे त्याच्याबद्दल बोलणं, छाती ठोकून बोलणं गरजेचं आहे. लगेच कुठे काही ते धर्माचं बोलतं तर आपण लगेच थोडेसे घाबरून जातो. काही गरज नाही, काही गरज नाही की त्यांनी दुप्पट अन्याय केलाय ते करून आणि लोकांमध्ये दंगली पसरव पसरवण्यात, देशाचा अपमान, आर्मी नेव्ही एअरफोर्सचा अपमान करण्यात भाजप अव्वल नंबर ठरला आहे. त्यांना उघडकीस पाडणं आता आपली काळाची गरज आहे. ते आपण करूया. आपण सगळे एकत्र लढूया. लढेंगे जीतेंगे, लढेंगे आणि जीतेंगे. मला मनात मला खात्री आहे आपण सगळे लोक आपली वाट पाहतायत. लोक लोकांना बोलण्याची व्यासपीठ पाहिजे. लक्षात घ्या, सगळीकडे तेच कुठे कुठे त्यांची पिल्लावळ पसरले, त्याच्या विरोधात तुम्हाला उभं राहायचं आहे. काँग्रेस विचार आहे ह्यांना एक आपण सगळे एकत्रित राहिलो ना तर हे कुठेच राहणार नाहीत, मी तुम्हाला लिहून देते. पण आपण विचारांची लढाई लढायची आहे आणि मला शंभर टक्के खात्री आहे की विजय तुमचा निश्चित आहे, विजय काँग्रेसचा निश्चित आहे.